आहोत. या संयोजन समितीच्या वतीनं आपल्या ज्या पूर्णापूर तथा Jafrabad या शहराचे आमचे ज्येष्ठ पत्रकार मार्गदर्शक श्रीमान मोहनराव मुळे काका या ठिकाणी उपस्थित आहेत. या पत्रकार संघाचे अध्यक्ष मुकेशजी भारद्वाज या ठिकाणी आहेत. आमचे सकाळचे जुने स्नेही मित्र गजाननजी उदावंत आहे, भारतजी लहाने आहे आणि खास जालन्यावरून आपल्याकडे आलेले ई डी टी व्हीचे आमचे मित्र दिलीप पोहनेरकर, या सर्व पत्रकार बांधवांचा आम्ही संयोजन समितीच्या वतीनं सुरुवातीला या ठिकाणी मनपूर्वक असं शब्दसुमनांनी स्वागत करतो आणि आप-, आपल्या या पत्रकार परिषदेला मी सुरुवात करतो. खरं तर एखाद्या अखंड हरिनाम सप्ताहाची पत्रकार परिषद व्हावी आणि आपल्याशी संवाद साधावा याचं वेगळेपण असं आहे की एका गुरुसाठी शिष्य परिवार निस्वार्थी सेवाभावानं, सेवा धर्मानं जे काम करतो ते काम हजारो लोकांपर्यंत पोहोचावं, त्यासाठी आम्ही आजच्या या पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं आहे. आणि आम्हाला पूर्ण खात्री आहे, विश्वास आहे की आदरणीय आप्पांचं कार्य असो ते आपल्या सर्व पत्रकार बांधवांना माहीत आहे. खरं तर पत्रकार परिषद म्हटले की राजकीय असेल, कुणी मोठा व्यक्ती असेल, अशा व्यक्ती पत्रकार परिषद घेतात आणि त्यातून भूमिका मांडतात, ते बरोबर आहे. परंतु आज पत्रकारांना तुमच्याशी संवाद साधण्याचा आमचा मुख्य हेतू असा आहे की आमचे आदरणीय आप्पा याचा शिष्य परिवार जो आहे तो शेतमजूर, शेतकरी, कष्टकरी या वर्गातून सगळे जे आले ते नोकरदार वर्गापर्यंत सगळे आप्पांचे शिष्य आहेत. आणि या सर्व शिष्यांनी असं ठरवलेलं की आम्ही आमच्या गुरुसाठी एक कृतज्ञता सोहळा आम्ही साजरा करावा, यासाठी या सगळ्या मंडळींनी जे नियोजन केलेलं आहे ते नियोजनाचा मार्ग तुमच्यापर्यंत पोहोचावा यासाठी या पत्रकार परिषदेचं आयोजन आहे. येत्या दहा तारखेपासून ते चौदा तारखेपर्यंत पाच दिवसाचा अखंड हरिनाम सप्ताह या निमित्तानं चालणार आहे. खास प्रयोजन असं आहे की ही सगळी या लोकांना पत्रकार परिषद म्हणजे काय हे माहीत नाही. आमची विनंती तुम्हाला आहे की या सगळ्या शिष्यांनी एका गुरुसाठी जो काही हरिनामाचा या जागराला आपण लाखो लोकांपर्यंत पोहोचावं हे या पत्रकार परिषदेचं प्रयोजन आहे. मी सुरुवातीला या ठिकाणी उपस्थित असलेले भगवान महाराज गायकवाड, त्यानंतर अंबादास महाराज बालके आणि ज्ञानेश्वर महाराज गाडेकर ही मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. मी सुरुवातीला या पत्रकार परिषदेमध्ये या नियोजनासंदर्भातली भूमिका मांडायला मी विनंती करतो की भगवान महाराज गायकवाड यांना की त्यांनी या ठिकाणी आपल्यासमोर या नियोजनातल्या काही बाबी या ठिकाणी मांडाव्या.
वारकरी धर्मसंकीर्तन सेवा प्रतिष्ठान Jafrabad तालुका आणि फिरती संकष्ट चतुर्थी वारी मंडळ Jafrabad तालुका परिसर पूर्णापूर यांच्या संयुक्त विद्यमाने हा जो अमृत महोत्सव गुरुवर्य हरिभक्तपरायण सोनुने गुरुजी बाबा यांचा जो अमृत महोत्सव करायचा हे आम्ही जेव्हा संकल्पना आमच्या मनात आली आणि तिथून पुढं ही संकल्पना हळूहळू हळू आम्ही बाहेर मांडली आणि बाहेर मांडत असताना आम्हाला त्या गोष्टीचा चांगला खूप प्रतिसाद मिळाला. कारण आपल्या गुरुवर्याचं आपल्याला काही देणं लागतं, या अनुषंगानं आपण काहीतरी केलं पाहिजे. कारण गुरुंना आपल्यासाठी आतापर्यंत ज्या धडपडा दिल्या, जे प्रयत्न आपल्याला या मार्गावर आणण्यासाठी केले, या प्रयत्नातून उत्तराही होण्यासाठी आपण थोडंसं का होईना पण आपल्या गुरुजींचं काहीतरी आपण त्या ऋणातून मुक्त तर होता येत नाही, पण काही थोडंसं का आपला थोडा भार कमी करू यासाठी आम्ही हा छोटासा प्रयत्न केला. आणि तो प्रयत्न म्हणजे तालुक्याच्या ठिकाणी आमच्या गुरुवर्याचं अभिष्ट चिंतन सोहळा साजरा व्हावा हे आम्ही म्हणजे खूप अशी जवळपास तीन महिन्यापासून आमची संकल्पना चालू आहे आणि त्या प्रयत्नात आम्ही आजपर्यंत चालत आलो आहे. आणि चालत असताना आम्ही त्याचं असं नियोजन केलं आहे की सकाळी म्हणजे दहा मेला त्या कार्यक्रमाची सुरुवात होणार आहे. दहा मे दोन हजार पंचवीस या दिवशी त्या कार्यक्रमाची सुरुवात आहे. आणि सुरुवातीला सकाळी त्या कार्यक्रमाची सुरुवात अशी होणार आहे, सहा चार ते सहा काकडा भजन इथून सुरुवात होणार आहे. नंतर एक तास नामजप राहणार आहे, त्यानंतर दोन तास गाथा भजन राहणार आहे आणि नंतर भोजन आहे. त्यानंतर दुपारी एक ते चार या वेळेमध्ये श्री हरिभक्तीपरायण प्रभाकर महाराज झोलकर नाना गंगाखेड यांची श्री संत तुकोबाराय यांनी यांची कथाचरित्र ते सांगणार आहेत. आणि त्यानंतर एक तास प्रवचन होणार आहे, एक तासानंतर एक तास पुन्हा हरिपाठ होणार आहे आणि संध्याकाळी सात ते नऊ या वेळेमध्ये हरिकीर्तन होणार आहे आणि नंतर नऊच्या नंतर महाप्रसाद होणार आहे. असं आम्ही त्या कार्यक्रमाचं नियोजन केलंय. आणि नियोजन करत असताना आम्ही प्रत्यक्षात जवळपास एक पस्तीस गावांचा आमचा संघ सं संचय आहे. या संचामध्ये प्रत्येक गावात जाऊन त्या गावात भेटीगाठी घेऊन आम्ही त्या गावच्या मंडळीला हा सगळा वृत्तांत सांगून आणि गावकऱ्यांनी सुद्धा त्या कार्यक्रमासाठी म्हणजे अन्नदानासाठी चांगला प्रतिसाद दिलेला आहे. आणि हा कार्यक्रम करत असताना आम्ही एक अगोदर एक तीस ते पस्तीस जणांचं आम्ही शिष्यमंडळाने त्याचं एक गट तयार केला आणि त्या गटातून हा खर्च सगळा गटातून करायचा आहे. कारण हा कार्यक्रम करत असताना आम्ही कोणाकडं काही कोणाचा आधार घेतलेला नाही आतापर्यंत, राजकीय नाही ना कोणच्याकडे मागितलेला नाही. हा आतापर्यंतचा कार्यक्रम जो आहे तो आमच्या स्वखर्चानं आम्ही अगोदर रक्कम जमा केली आणि त्याचं नियोजन पूर्ण इथपर्यंत आणलंय. आता शेवटच्या म्हणजे टप्प्यात आता हा नियोजन आलेलं आहे आणि जेवणाचा कार्यक्रम संध्याकाळी कार्यक्रम झाल्याच्या नंतर राहणार आहे आणि पस्तीस गावची मंडळी या कार्यक्रमासाठी आवर्जून आम्ही उपस्थित केलेली किंवा आपण इथं उपस्थित राहायचंय. आपल्या उपस्थिती इथं म्हणजे अतिप्रार्थनीय आहे आणि आपल्या गुरुवर्याचा कार्यक्रम असल्यामुळं गावकऱ्यांनी आम्हाला सविस्तर असं सांगितलं की बाबा आम्ही या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहणारच, याची चिंता करू नका. आणि असं आतापर्यंत जे आमचे अनुभव असे आहेत की बाबा आम्ही आमच्या गुरुवर्यासोबत जे कामं करत आलो, हे कामाची आम्हाला अशी पावती की आम्ही जे काम हाती धरलंय अजून काही आमच्याकडून त्याच्यात जास्त होकाचोका काही झालेलं नाही. आणि असे आमचे गुरुवर्य आमच्या पाठीशी उभे असल्यामुळं आम्हाला या कार्यक्रम करायला करायला असं काही जास्त टेन्शन आलं आलेलं नाही. कारण आम्ही आतापर्यंत तरी आम्ही असं काही टेन्शनमध्ये नाही की बाबा एवढा तालुक्याच्या ठिकाणी आपल्याला कार्यक्रम करायचा आहे. आणि कार्यक्रम म्हणजे हा ग्रामीण भागातला आहे, थोडंसं ऐकायला जड जाईल पण अडाणी लोकांतला कार्यक्रम आहे हा. आमच्यात कोणी जास्त नोकरदार नाही, कोणी सुशिक्षित नाही, सगळे शेतकरी वर्गातले लोक आहेत आणि या सर्व सर्व शेतकऱ्यांनी मिळून हा कार्यक्रम करायचा आहे. आणि त्याच्यामुळं आम्हाला आतापर्यंत असं काही वाटलं नाही कुठं की बाबा आपल्याला हा कार्यक्रम कसा होईल काय होईल या, कारण आमच्या मागं पाठीशी खरोखर सद्गुरूची आमच्या कृपा असल्यामुळं आणि साक्षात भगवंत या रूपानं ती कृपा आमच्या पाठीशी उभी आहे. त्याच्यामुळं आम्हाला आमच्या सर्व टीमला अजून तरी या गोष्टीचं काही बर्डन आलेलं नाही, काही आमच्यावर संकट नाही वाद आहे कसं होईल काय होईल. अगदी गुन्ह्या गोविंदानं आमची टीम सर्व काम करते. आतापर्यंत आम्ही भोकरदन तालुका असेल, पूर्ण जालना जिल्ह्यातच म्हणलं तरी चालेल, कारण आम्ही सर्व महाराज मंडळींना आमंत्रित केलंय. आतापर्यंत आता जवळजवळ आता कार्यक्रम सगळा नियोजनाचा होतच आलेला आहे, थोडंफार नियोजन आता बाकी आहे आणि ते दोन दिवसात आता पूर्ण होईल. आणि हे नियोजन झाल्याच्या नंतर कार्यक्रम अपेक्षा आमची अशी भगवंताकडे किंवा याच्या बाद अजून कसा चांगला पार पडेल यासाठी भगवंतानं आम्हाला चांगली सद्बुद्धी द्यावी याची विनंती प्रार्थना करतो. आणि पुन्हा एकदा पुन्हा एकदा गुरुवर्याचे आभार याच्याकरता मानतो की बाबा हा कार्यक्रमच नाही, अजूनही कार्यक्रम केले, जसे बाकीच्या कार्यक्रमात आम्हाला गुरुवर्याची पाठीमागून साथ भेटली तशी या कार्यक्रमात भेटणारच आहे आणि भेटावं अशी अपेक्षा करतो. थांबतो. रामकृष्ण हरी.
आपल्यासमोर भगवान महाराज गायकवाड यांनी या नियोजनाच्या संदर्भातली भूमिका या ठिकाणी मांडली. खरं तर आता आपल्याही लक्षात आलं असेल की वारकरी संप्रदायाचा सेवाधर्म काय असतो, या मंडळींना पत्रकारांसमोर काय बोलावं, कसं बोलावं हे पण माहीत नाही, परंतु इथं बोलायचं म्हणून हे गुरुच्या चरण स्पर्श करून या ठिकाणी आले. हा साधेपणा जो वारकरी संप्रदायात आहे आणि आपण जे काही गुरुच्या माध्यमातून शिष्यांना दिलेलं हे कृतिशील आहे आणि म्हणून हाच संदेश आपण आपल्या वेगवेगळ्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवावा अशी एक आपल्याकडून आम्ही अपेक्षा ठेवतो. आताच आपल्यामध्ये लोकमतचे आमचे मित्र प्रकाश अंबादास महाराज भालके मी यांना विनंती करतो की त्यांनी आपली पुढची भूमिका या कार्यक्रमाच्या संदर्भातलं काय नियोजन आहे हे या ठिकाणी मांडावं.
रामकृष्ण. काय संवाता संतांचे उपकार मज निरंतर जागविती, काय द्यावे त्यासी व्हावे उतराई, ठेविता हा पायी जीव थोडा. आजच्या या आपल्या जी काही वार वार्ताहर परिषद आहे या परिषदेच्या निमित्तानं खरं म्हणजे आमचे जे गुरुजी परमादरणीय परमपूजनीय त्यागमूर्ती हरिभक्त परायण श्री गुरु सोने गुरुजी वारकरी धर्मसंकीर्तन सेवा प्रतिष्ठान या संस्थेचे ते अध्यक्ष आहेत आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे चार उपक्रम चालू आहेत. आमचा एक उपक्रम आहे स्वग्राम ते श्री क्षेत्र प पैठण, स्वग्राम ते श्री क्षेत्र पंढरपूर आणि स्वग्राम ते श्री श्री क्षेत्र आळंदी, आणि चौथा उपक्रम आमचा म्हणजे चतुर्थी म्हणला आता आमची बत्तीस गावाची चतुर्थी आहे. आता ह्या चारही उपक्रमाला, पैठणच्या उपक्रमाला सतरा वर्ष झाले, पंढरपूरच्या उपक्रमाला तेरा वर्ष झाले, आळंदीच्या उपक्रमाला तेरा वर्ष झाले आणि चतुर्थीच्या उपक्रमाला जवळजवळ पंधरा सोळा वर्ष झाले. असे उपक्रम या चारही उपक्रमामध्ये आतापर्यंत कोणत्याही वर्षी असं खंडन नाही की हा उपक्रम बंद पडला म्हणून. तुम्हाला सुद्धा अशी शंका येईल, हे उपक्रम आतापर्यंत कशापर्यंत चालू आहे? त्याचं कारण असं आहे की गुरुजीबद्दल एक विश्वास निर्माण झालेला आहे. गुरुजीबद्दल काय विश्वास निर्माण झाला? आतापर्यंत लोक संत वाङ्मय सांगणारे, पण गुरुजीचं जे सांगणं आहे हे अनुकरण करणं आहे. माळ घालू नये गाळा, बुक्का लावू नये भाळा, असं जे संत वाङ्मय सांगितलं जातं ते प्रत्यक्षात गुरुजीने या समाजाला दाखवून दिलं आणि त्याच्यामुळे आगळावेगळा विश्वास निर्माण झाला आणि त्याच्यामुळं हे चारही उपक्रम आमच्या चांगल्या पद्धतीने चालू आहे. खरं म्हणजे माऊली ज्ञानोबारायाचं जे मनोगत आहे, खळाची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पळो मैत्र जीवांचे, हा जो उपक्रम आहे आम्हाला चतुर्थीच्या माध्यमातून दिसायला लागला. कारण ईश्वरनिष्ठाची मांदियाळी जी माऊली ज्ञानरायाचा उपक्रम होता, खरं म्हणजे या जालना जिल्ह्यात ईश्वरनिष्ठेची जी मांदियाळी तयार केली असेल तर खरोखर की ही गुरुजीनं ईश्वरनिष्ठेची मांदियाळी तयार करून दाखवली. आयुष्य संत जगी क्रिया करुणी दाविती अंगी, सांगणं वेगळं आणि करून दाखवणं वेगळं. त्या माध्यमातून आमचा एक चतुर्थीचा उपक्रम चालू आहे. चतुर्थीच्या उपक्रमात आमचे बत्तीस गावं आहेत आणि हे बत्तीस गावं आमची ज्या गावाला चतुर्थी असते त्या गावामध्ये ते सर्व त्या गावातले तरुण एका ठिकाणी येऊन सनी ते सर्व गाव त्या ठिकाणी अगदी स्वच्छ केलं जातं, गल्ल्या झाल्या त्या त्यावर पाणी टाकलं जातं आणि चार ते साडेचारच्या सुमारास आमच्या बत्तीस गावचे जे वारकरी आहे, महिला मंडळ आणि पुरुष मंडळ असे सर्व वारकरी पाचशे ते सहाशे त्या ठिकाणी जमा होतात आणि आमच्या संस्थेचा जो रथ आहे त्या ठिकाणी तो आणला जातो. रथ आणल्याच्या नंतर एक भव्य दिव्य अशा स्वरूपाची एक मिरवणूक निघते. मिरवणुकीसमोर पुढे झेंडेकरी असतात, मागे टाळकरी असतात, टाळकऱ्याच्या पाठीमागं महिला मंडळ असतं आणि गावातील इतर सर्व मंडळी त्या कार्यक्रमात सहभागी असते. असा आम्हाला परिणाम दिसून आला की बऱ्याच गावामध्ये काही पक्षामध्ये असणारे मतभेद, व्यक्तिगत मतभेद, तरुणातले मतभेद असं ज्यावेळेस दिसलं त्यावेळेस संपूर्ण गाव ते एका ठिकाणी आलं आणि एका जुटीने येऊन त्याचं कारण हे हे बत्तीस गाव ते वारकरी त्या ठिकाणी गेल्यामुळं एक आगळा वेगळा प्रभाव निर्माण झाला आणि गुरुजीचं एक आदर्श जीवन पाहून सनी एक आगळा वेगळा निर्माण, कोणच त्या ठिकाणी असं म्हणणार नाही की आम्ही या कार्यक्रमामध्ये हजर होते म्हणून असं संपूर्ण गाव त्या ठिकाणी आलं आणि त्या ठिकाणी येऊन सनी ज्यावेळेस मिरवणूक निघते त्यावेळेस त्या रथाची त्या ठिकाणी प्रत्येक घरासमोर पूजा केली जाते, त्या घरासमोर रांगोळी असते आणि असा हा रथ त्या ठिकाणी मंडपामध्ये गेल्याच्यानंतर त्या ठिकाणी सर्वांना चहापाणी होतो. चहापाणी झाल्याच्यानंतर लगेच सहा ते आठ या दरम्यान कीर्तन असतं. कीर्तनाला सुरुवात झाली की गुरुजीचा एक उपक्रम असतो की पहिला उपक्रम आहे व्यसनमुक्तीचा. व्यसनमुक्तीच्या माध्यमातून गुरुजी प्रत्येक तरुणाला मागतात की मी आज तुमच्यासमोर दान मागायला आलो, मला तुम्ही काहीतरी दान द्या, मी दान घेतल्याशिवाय जाणार नाही. अक्षरशः बरेच तरुण असं, वडीलधारी माणसं असं, महिला मंडळ असं, त्या ठिकाणी तंबाखूच्या पुड्या हो, बिड्या हो, अक्षरशः त्या ठिकाणी त्या गुरुजींच्या त्या ठिकाणी दुपाटा झालेला असतं आणि त्या ठिकाणी ते टाकलं जातं. म्हणून अक्षरशः एक हा एक वेगळा आगळा वेगळा परिणाम असतो. म्हणजे व्यसनमुक्तीचं जीवन हे चांगल्या पद्धतीने समजावून सांगितलं जातं. गुरुजीचं नेहमी सांगणं आहे की तुम्हाला जीवनमुक्त व्हायचं असेल तर तुम्ही अगोदर व्यसनमुक्त व्हायला पाहिजे. म्हणून या बत्तीस गावात गुरुजी प्रत्येक ठिकाणी व्यसनमुक्ती सांगतात आणि व्यसनमुक्ती सांगितल्यानंतर त्या गावाचा तपशीलवार घेतात की आपल्या गावामध्ये आता किती ठिकाणी हरिपाठ होतो, किती ठिकाणी ज्ञानेश्वरीचं पारायण होतं, किती जण असे घर आहेत, त्या गावाचा एक आढावा घेतला जातो. आणि त्याच्यामुळं बत्तीस गावात असं एक झालं की बा आता आपली चतुर्थी झाली, दुसऱ्या वेळी चतुर्थी असतात आपल्या गावात काही ना काही फरक पडला पाहिजे, असा एक तरुणातला उत्साह निर्माण झाला. आणि उत्साह निर्माण होऊन एक आगळा वेगळा कार्यक्रम त्या ठिकाणी होतो. आणि तो कार्यक्रम झाल्यानंतर त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं जेवण होतं, प्रत्येकाला गावकऱ्याकडून नारळ दिलं जातं. आमच्या उपक्रमाची अशी माहिती आहे. खरं म्हणजे माऊली ज्ञानोबाराय तुकोबाराय ह्या मी पुंडलिक वरदा हरिविठ्ठल म्हणतो, माऊली ज्ञानोबरायांचं तुकोबाराय म्हणतो, पण ही खरी महती आम्हाला गुरुजीच्या माध्यमातून कळाली. ज्यावेळेस आम्ही आळंदीची आळंदीला सात दिवस सप्ताह केला आणि त्या सप्ताहाच्या माध्यमातून आमचं सात दिवस ज्ञानेश्वरी पारायण असतं. खरं म्हणजे ज्ञानेश्वरी काय हा ग्रंथ आहे हा आतापर्यंत आम्हाला माहीत नव्हता, पण जवळजवळ आपला पूर्ण Jafrabad तालुकाच नाही, जालना जिल्हाच नाही, पण त्या ठिकाणी पूर्ण जाती धर्माचे पूर्ण जिल्ह्याचे जवळजवळ अडीचशे ते तीनशे लोक महिला म्हणून संपूर्ण पारायण असतात. भाव धरून या वाचे ज्ञानेश्वरी कृपा करी हरी तयावरी असं गुरुजी माध्यमातून मध्य मध्यंतरी सांगितलं जातं. आणि खरं ते आम्हाला ज्ञानेश्वरीचं महत्त्व आज कळलं आणि ज्ञानेश्वरीचं महत्त्व कळल्यामुळं माऊली ज्ञानोबाराय हे कसे आज आम्हाला कळालं. खरं म्हणजे आळंदीची वारी करत असताना आमची एवढी फैजा झालेली आहे, एवढी फैजा झालेली आहे की ती फजिता तुमच्यासमोर सांगण्यासारखी नाही. ज्यावेळेस आम्हाला काहीच आधार नव्हता त्यावेळेस आम्ही अक्षरशः वरून पाऊस चालू होता, पण आमचं हे तरुण मंडळ हरिभक्तप्रायण.